कुस्तीला प्रारंभ, कुस्ती चालू झाली. ए झांज वाजवणाऱ्या थांबत जा की नाहीतर कुस्ती लावून. हा. कुस्तीला सुरुवात झालेली, दोन नंबरची कुस्ती लागलेली या मैदानमधली. दीपक पाडोळेने कालच कारुंड्याचं मैदान गाजवलं. अमोल पवार आणि निलेश जगदाळे यांचं मोठं सहकार्य मिळालं, त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. दोन नंबरची कुस्ती चालू झालेली आहे. अमोल पवार, निलेश जगदाळे आखाड्यात या, आपला या ठिकाणी सन्मान होईल. एखादं मैदान पार पाडत असताना अनेकांचं योगदान असतं, अनेकांचं सहकार्य असतं. बस हो, समोरून खेमी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न अंगाद बुलबुलेचा. अंगाद बुलबुले बारामतीचा पैलवान खेमी डावाची पकड घेतोय. दीपक पाडोळे, बस बस, हो हो. आणि दीपकला कब्जा दिलेला आहे. दीपकने कालच माळशिरस तालुक्यातलं नात्यापोत्याजवळचं कारुंड्याचं मैदान गाजवलं, तर परवा दिवशी वेल्हा तालुक्यात खडक वासलेला मैदान होतं, ते मैदान गाजवलं अंगद बुलबुलेने. आणि आज याच दोघांची कुस्ती लागलेली. कुस्तीला सुरुवात झालेली. उन्हाळ्याचा कुस्त्याचा सीझन चालू आहे, रोज मैदान आहे. पैलवानाचं आर्थिक साधन हे कुस्ती मैदान. एक जानेवारी ते एकतीस मे या कालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दोन हजार मैदान होता. फार मोठं आर्थिक सहकार्य गावोगावी होणाऱ्या यात्रे जत्रेनिमित्त जे मैदान असतात त्या मैदानच्या माध्यमातून होत असतं. पैलवानला पंचाने फिरते राहा, लाईव्हला येते येतोय जरा फिरते राहा. नटराज कदम आपण आखाड्यात या. नटराज कदम, एक कुस्ती चालू आहे नंबर दोन ची. दीपकने कब्जा घेतलेला आहे, पंच फिरते राहा. घर बसले आमच्या माय माऊल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मैदान पाहतायत. नटराज आलेले आहेत.